दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी डॉक्टर आह साळुंके सरांकडं उर्फ तात्यांकडं जाणार आहे. दासू वैद्य सरांशी मी भेटणार आहे. अमर हबीब काका यांच्याशी सुद्धा भेटणार आहे. आपल्याला दिवाळीनंतर अंबेजोगाई या ठिकाणी अभिजित जोंधळे दादांकडं पण जायचं आहे. तुमच्याविषयी त्यांना मी भरपूर सांगितलं आहे. दिवाळीच्या सुट्टीत आपण पुढच्या 6 महिन्याची रूपरेषा आखणार आहोत. तर मला फार आनंद होत आहे की दिवाळीच्या सुट्ट्या म्हणजे संधी असते आणि त्या संधीचं आपण सोनं करूया आणि त्या संधीनुसार आपण आपले नियोजन करूया. तुम्ही सगळ्यांनी मिळून दिवाळीमध्ये मस्त मजा करा. मगा स्वातीनं वगैरे सगळ्यांनी सांगितलं की आम्ही कापूस वेचणार आहोत. तर का वेचणार आहोत आपण? तर आपल्याला परीक्षांच्या फीस भरायच्या आहेत, आपल्याला सहलीला जायचं आहे. एक मोठी सहल आहे, एक छोटी अंबाजोगाईची सहल आहे, जिथं आपल्याला अमर हबीब, अभिजित जोंधळे, दासू वैद्य अशी वेगवेगळी माणसं आपल्याला अंबेजोगाईत भेटणार आहेत. तर त्यांना भेटण्यासाठीची छोटीशी सहल पण आपल्याला काढायची आहे. म्हणून मित्रांनो, सुट्टीला जाताना ही शेवटची आपली निरोप आहे तुम्हाला. खरं तर मला वाईट वाटणार आहे, 10-20 दिवस आपण भेटणार नाही आहेत, पण तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर फार आनंद आहे की आता सुटलो रे भाऊ गुरुजींच्या हातून असं वाटतंय. नाही ना असं काही नाही ना? हां, आता 10-20 दिवस आपण भेटणार नाही, पण नवीन पुन्हा नव्या जमानं आणि नव्या उमेदीनं आपण भेटणार आहोत. खूप मजा करा आणि अख्ख्या दिवाळीच्या सुट्टीत एकही फोन मला करू नका, बरं का? धन्यवाद. हां, प्रयास राहिला बरं का. आता आमचा हा प्रयास गेल्या वर्षी आपलं पोहायचं राहिले ना, हां, पाणी भरपूर आहे आपल्याकडे विहिरींमध्ये. आपल्या मोठ्या घरातल्या माणसांना सोबत घेऊन, बरं का रे मुलांनो, आपल्या मोठ्या दादांना वडिलांना सोबत घेऊन पोहणे हा एक जो काही भाग आहे तो फार महत्त्वाचा आहे, तोही शिकूया. या दिवाळीमध्ये प्रयास त्याचं पोहणं कंप्लीट करणार आहे. तुमच्याकडे सुद्धा जर सुविधा असेल, पण मोठी माणसं सोबत असल्याशिवाय पाण्यात उतरायचं नाही. ओके, आपण हा एक नवीन भाग शिकला पाहिजे. पोहणे फार महत्त्वाचे आहे.